सामान्य कुटुंबातील महिलांच्या आयुष्यातील बराच वेळ त्यांची मुलं, नोकरी, घराची जबाबदारी या सगळ्या गोष्टींभोवतीच फिरत असतो. या पलीकडे जाऊन त्यांना त्यांचा स्वतःचा वेळ फारच कमी मिळतो. त्यातूनही काही हौशी महिला एखाद्या कार्यक्रमात किंवा घरातच डान्स करून आपली आवड पूर्ण करतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये अशाच एका महिलेचा डान्स खूप व्हायरल होतोय. हल्ली सोशल मीडियामुळे अनेक कलाकार नव्याने घडू लागले आहेत. अगदीच लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण रील्सद्वारे आपली कला सादर करताना दिसतात. कधी डान्स तर कधी गाणी तर कधी अभिनय अशा विविध गोष्टी हौशी कलाकार करत असतात. यातील काहींचे व्हिडिओ इतके व्हायरल जातात की त्यामुळे त्या कलाकारांचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. दरम्यान आता एका महिलेचा डान्स खूपच व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरी कौतुकही करताना दिसतात. चला तर मग पाहूया हा व्हायरल व्हिडिओ. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, घरामध्ये एक महिला राधा तेरी चुनरी या गाण्यावर जबरदस्त डान्स करत आहे. यावेळी ती महिला या गाण्यावर बेभान होऊन नाचते. यावेळी डान्सच्या वेगवेगळ्या स्टेप्सही करते, शिवाय जोरजोरात कंबर हलवून नाचते. यावेळी तिच्या चेहऱ्यावरचे हावभावही पाहण्यासारखे असतात. सध्या या महिलेचा हा डान्स तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील संगीता मिश्रा या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला असून यावर आत्तापर्यंत नऊ मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि तीन लाखांहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तसेच यावर अनेक युजर्स कमेंट्स करताना दिसत आहेत. एका युजरने लिहिलंय की कसला भारी डान्स केला तुम्ही, तर दुसऱ्या युजरने लिहिलंय की तुम्ही बॉलिवूडमध्ये जायला हवं होतं, तर तिसऱ्या युजरने लिहिलंय की आई शपथ खूप जाम भारी नाचलात तुम्ही, तर आणखी एका युजरने लिहिलंय की या बाईने तर मार्केट जाम केलंय. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा अशाच एका Jara Hatke विषयासह भेटू. तुमचं मत नक्की कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.